आणि ग्रामीण भागातले मराठे माय मावल्याच्या घराला डायरेक्ट कुलूप लावून बीड शहरात रॅलीसाठी येणार आहे. म्हातारे माणसं, लेकरं, नोकरदार वर्ग सुद्धा घरी राहणार नाही. म्हणून फडणवीस साहेबांच्या सांगण्यावरून आणि अजित पवारच्या सांगण्यावरून बीडच्या पालकमंत्र्यांनी एसपीला सांगून तिथली परवानगी रद्द केली. तरीही सांगतो, बीडची रॅली शांततेत बीडमध्ये होणार.
मराठा आरक्षणाचा विडा उचललेल्या मनोज जरांगे पाटील यांची बीडची सभेला मात्र प्रशासनाने परवानगी नाकारली आहे. कारण की मराठा आरक्षणाचा लढा देणारा उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीला हिंगोलीतून खरी सुरुवात झाली. हिंगोली, परभणी, नांदेड, आता लातूरमध्ये मनोज जरांगे यांची जल्लोषामध्ये स्वागत झालं. लातूरमधील भाषणात पुन्हा एकदा जरांगेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधला. तसेच बीडमधील शांतता रॅलीला पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारली आहे. तरीही बीडमध्ये शांतता रॅली काढणारच असल्याचा निर्धार जरांगे यांनी बोलून दाखवला आहे. यावेळी नाव न घेता पालकमंत्री धनंजय मुंडेंनाही लक्ष्य केलं आहे. जरांगे यांनी लातूरमधील भाषणातून पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकीतील पाडे गिनल्याचं माहिती समोर येत आहे. बीड जिल्ह्यातील मराठे 11 तारखेला शहरातील मराठे, गाव खेड्यातील मराठे घराला कुलूप लावून रॅलीला येणार असल्याचं यावेळी ते म्हणाले.